ओम शांती. आज आहे 27 मार्च 2025ची साकार मुरली. आज जानकी दादींचा स्मृती दिवस आहे. आपण सगळ्यांनी आज सकाळीपासूनच संकल्प करूयात की आपल्यामध्ये पण जानकी दादींसारखा सच्चाई, सफाई आणि वफादारी हे गुण आपल्यात आत्मसात होतील. आज दादींना आपण आठवण करून त्यांच्यासारखे संपूर्ण संपन्न बनण्याचा निर्धार करूयात. आजची मुरली सुरू करायची. आज बाबा म्हणतात, हे माझ्या लाडक्या मुलांनो, मी आहे खिवैया, म्हणजे जहाज चालवणारा, नौका चालवणारा. मी तुमची जीवनरूपी जहाजाला या दिशेपासून त्या दिशेपर्यंत पार करण्यासाठी आलेलो आहोत. पण बाबा म्हणतात, तुमच्यात जर सच्चाई असेल तर तुमची नौका हलेल डुलेल, पण कधीही बुडणार नाही. बाबा म्हणजे आज आपले कोण आहेत? खिवैया, म्हणजे आपल्या जहाज चालवणारे. आपल्या मन, बुद्धीला, आत्म्याला संपूर्ण करण करावनहार कोण आहे? तर शिवबाबा आहे. पुन्हा बाबा आज प्रश्न विचारत आहेत की मुलांना बाबांची यथार्थपणे आठवण न राहण्याचे मुख्य कारण काय आहे? म्हणजे आपल्याला यथार्थ आठवण का राहत नाही बाबांची, त्याचं मुख्य कारण काय आहे? तर बाबा सांगतात, आपण पुनर्जन्म घेत घेत या क्षणाला या ठिकाणी आलो आहोत, त्यामुळे आपण सत्यपिता परमात्म्याला विसरलो आहोत की मी निराकार आत्मा आणि माझ्या आत्म्याचे पिता पण निराकार आहेत. बाबा म्हणतात, ही एक सहज आठवण आहे, पण आपण इतक्या जन्मामध्ये फक्त देहालाच आठवण करत होतो, म्हणून आपण निराकार आत्म्याला विसरलो आहोत. पुन्हा बाबा म्हणतात, आणि यातच खूप मेहनत आहे, कारण 63 जन्म आपण देह अभिमानीमध्ये होतो, आता देही अभिमानी बनण्यामध्ये खूप मेहनत आहे. पुन्हा बाबा आज आपल्याला सांगत आहेत की बाबांना आपण का विसरून जातो? जर कुठलं साकार चित्र असतं तर आपल्याला आठवणीत ठेवायला खूप सोपे असते, पण बाबा आहेत निराकार, त्यामुळे त्यांना आठवणीत ठेवायला थोडीशी मेहनत होते. पुन्हा बाबा आज सांगत आहेत की मी तुमचा बागवान पण आहे. माझ्या बागेमध्ये खूप छान व्हरायटी प्रकारची फुलं आहेत, गुलाब, चंपा, जाई, जुई, पण मी बागवान आहे. कोणी सेवाधारी चांगला आहे तर कोणी श्रीमतावर चांगलं चालतंय, तर कोणी आज्ञेचं चांगलं पालन करतंय. याच्यामध्ये व्हरायटी प्रकारची फुलं आहेत. बाबा म्हणतात, या सतयुगमध्ये आपल्याला कधीच मोक्षची कुणीही मागणी करत नाही. पुन्हा बाबा कलियुगामध्ये आणि सतयुगामध्ये पण एक फरक सांगतात की कलियुगामध्ये दुःखच दुःख आहे, इथे कधीही आपल्याला सुख मिळणार नाही. या कलियुगामध्ये काटे आहेत. सगळ्यात पहिला काटा आहे काम विकार आणि दुसरा काटा आहे देह अभिमान. तर बाबा म्हणतात, या दोन्ही काट्यांना आपल्या जीवनामधून आपल्याला काढायचे आहे. तर ते कशा रीतीने काढायचे आहे? तर बाबांच्या आठवणीने.
पुन्हा बाबा आपल्याला सांगतात की मी नाव रूपांपासून न्यारा आहे. म्हणजे बाबांचं स्वरूप हे ज्योतिर्बिंदू आहे, पण बाबांना स्वरूप आहे पण आकार नाही. पुन्हा बाबा सांगतात आजकालच्या दुनियामध्ये विनाशाचे खूप समाचार तुम्हाला मिळतील, भूकंप, आग, पूर, लेकिन पण या विनाशाच्या समाचारामधून पण आपली स्थिती कशी डगमग होणार नाही यावर आपले लक्ष द्यायचे आहे. पुन्हा बाबा सांगतात मला अजूनपर्यंत यथार्थ रीतीने कोणीही ओळखू शकलं नाही. खूप थोडे आहेत त्यांनी मला ओळखलं आहे, पण अजूनही 100% नाही. पुन्हा बाबा सांगतात की सतयुगामध्ये आपण सुखी आहोत, तिथं स्वर्ग, मेहल सगळं आहे, पण तिथं कधी आपण बाबांना आठवण करत नाही. पुन्हा बाबा सांगतात की मीच तुम्हाला पतितापासून पावन बनवण्यासाठी आलेलो आहोत. पुन्हा बाबा सांगतात की सतयुगामध्ये जाण्यासाठी तुम्हाला खूप आनंदात राहिले पाहिजे आणि हा आनंदच आपला पुरुषार्थामध्ये अधोगती नाही तर प्रगतीमध्ये घेऊन जातो. पुन्हा बाबा सांगतात की तुम्ही गृहस्थ व्यवहारामध्ये जीवन जगत आहात, पण तुम्हाला घरबार सोडायचे नाही. तुम्हाला घरातच राहून बाबांना आठवण करायची आहे आणि आपल्या घरच्यांची पण जबाबदारी पार पाडायची आहे. पुन्हा बाबा सांगतात जर तुम्हाला कृष्णासारखं बाळ हवे असेल तर कृष्णाच्या राजधानीत जायचं असेल तर तुम्हाला मला आठवण करावी लागेल, तेव्हा तुमच्या घरी पण कृष्णासारखे बाळ आणि कृष्णाच्या राजधानीमध्ये जाण्यासाठी आपल्याला सर्टिफिकेट मिळेल. पुन्हा बाबा सांगतात तुम्ही जी सत्यनारायणची कथा ऐकता ती सत्यनारायणची कथा सत्य नाही, मी जे सांगतो तेच सत्यनारायणची सत्यकथा आहे. पुन्हा बाबा म्हणतात की चांगले चांगले गीत गाणे ऐकत जा की त्याच्यामुळे आपल्या पुरुषार्थामध्ये प्रगती होते. पुन्हा बाबा सांगतात जर काळावर विजय प्राप्त करायचा असेल तर मला आठवण करा आणि माझ्या आठवणीनेच तुम्ही काळावर विजय प्राप्त करू शकता. आजचं वरदान सांगतायत बाबा की प्रवृत्तीमध्ये राहत असताना प्रवृत्तीमध्ये राहणारे निरंतर योगी भव. <clears throat> प्रवृत्ती म्हणजे काय की आत्मिक स्थिती, म्हणजे आपण ज्या वृत्तीमध्ये आत राहत आहोत, ज्या संसारात राहत आहोत, त्याच्या पण वरती एक संसार आहे, तो आहे आत्मिक स्मृतीचा संसार. की त्या वृत्तीमध्ये आपल्याला राहायचे आहे, त्या वृत्तीने बघायचे आहे, त्या दृष्टीने पाहायचे आहे. त्या दृष्टीने आपण राहिलो, वागलो, बसलो तर आपण बाबांचे प्रिय बनतो आणि न्यारे आणि प्यारे राहण्याचा आपण पुरुषार्थामध्ये पुढे जात जातो. त्यामुळे आपल्यामध्ये स्नेह आणि सहयोगीची भावना आपोआपच येते आणि त्या भावनेमुळे आपण या पुरुषार्थामध्ये हाय जंप देऊ शकतो. कारण जिथे स्नेह सहयोगाची भावना येते, आत्मिक दृष्टीचा स्नेहभाव येतो, त्याच्यामुळे तिथे आपण निरंतर योगी म्हणजे निरंतर आपण बाबांच्या आठवणीमध्ये राहू शकतो. त्यामुळे आपला पुरुषार्थही वाढत आणि वाढतच जातो. त्यामुळे बाबांनी वरदान सांगितल्यास निरंतर योगी भव, प्रवृत्तीमध्ये राहायचे आहे म्हणजे आत्मिक स्थितीमध्ये राहायचे आहे.
पुन्हा बोधवाक्य बाबा सांगतायत की बुद्धीची महिनता किंवा आत्म्याचा हलकेपणाच ब्राह्मण जीवनाची पर्सनॅलिटी आहे. ब्राह्मण जीवनाचा पर्सनॅलिटी काय आहे? तर आपण मनाने हलके राहिले पाहिजे किंवा बुद्धीची महिनता हा आपल्या ब्राह्मण जीवनाचा पर्सनॅलिटी आहे. पुन्हा बाबा आजचं अव्यक्त इशारा सांगत आहेत की हिम्मते शक्ती या मददे ते सर्वशक्तिवान. जशी एक वाघीण असते, जेव्हा ती डळकाळी फोडते तेव्हा एक शक्तिशाली स्थिती निर्माण होते. त्यामुळे बाबा सांगतात तसंच आपल्यामध्ये पण निर्भयता गुण आला पाहिजे. अयथार्थपणे प्रत्येक म्हणणं मांडण्याचा एक गुण आला पाहिजे. आणि तो गुण कधी येईल? जेव्हा आपल्यात सत्यता असेल. आणि तो सत्यताने, आपल्या सभ्यताने आपलं यथार्थ म्हणणं मांडता आलं पाहिजे, ते पण निर्भयताने. ओम शांती.